आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरात दारूच्या नशेत मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपीस राजारामपुरी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली. या प्रकरणी आरोपी बाळू दगडू चौगले, वय सत्तावीस, राहणार दत्त मंदिर शेजारी, राजेंद्र नगर, कोल्हापूर याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीची हिरो कंपनीची Splendor motor cycle M H शून्य नऊ सी आर ऐंशी तीस व चाळीस हजार रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोटरसायकल, त्याचा चेसिस नंबर एम ई चार जे एफ पन्नास बी एल जे यू सोळा छप्पन्न बावीस असलेली एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापुरातील वाय पी पोवार नगरातील संजय सुरेश घोडके, वय तेहतीस, राहणार एकशे अठ्ठावीस बी वॉर्ड, वाय पी पोवार नगर, कोल्हापूर यांची स्प्लेंडर मोटरसायकल चोरीस गेली होती. याबाबतची तक्रार त्यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील यांना त्याच्या खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र नगर, कोल्हापूर येथे राहणारा बाळू चौगले यांनी ही मोटरसायकल चोरीला चोरी केली असून ती शेंडा पार्क येथील असलेल्या कुष्ठधाम इमारतीच्या आडोशास लपवून ठेवली आहे. त्यानंतर पोलिसांनी या इमारतीच्या परिसरामध्ये शोध घेतला असता या ठिकाणी इमारतीच्या आडोशास बाळू दगडू चौगले हा तेथे दोन्ही गाड्यांसह मिळून आला. पोलिसांनी त्याच्याकडे याबाबत अधिक चौकशी केली असता आपण या गाड्या चोरी केल्याची कबुली दिली. Splendor motorcycle Y P Powar Nagar येथून चोरी केली असून दुसरी नंबर प्लेट असलेली ॲक्टिवा मोटरसायकल मी दारूच्या नशेत चोरी केली आहे, ती कोठून आणली याबाबत त्याने पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक फौजदार संगीता विटे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, नितीश बागडी, अमोल पाटील करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.